तुमचा अधिकार आहे चाबी काढायचा? आहे आहे ना?
गाडी उभी केली, काढली मी.
काढली का? तुम्ही थांबितला, तुम्ही थांबितला ना, मी नाही थांबितला. हा, सांगा.
इकडे बघा, हा आला इकडे.
बोला.
बरोबर आहे. मध्ये थांबला.
हो.
हा सांगतो का तुम्हाला अधिकार आहे का?
चाबी काढली डायरेक्ट, अधिकार आहे?
तो मध्ये होता त्याला.
तुला काय अडचण आहे ते सांग मला.
दादा, मी इथे आलो, थांबलो, मी रॉंग साईडला, मला माहित नाही होतं इथून नाही जायचं म्हणून मी इथं थांबलो, डायरेक्ट येऊन चाबी काढली का?
बरं, तुला काय आता अडचण काय तुला मला?
काय नाही अडचण आहे, आहे ना, सगळं आहे.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर ट्रॅफिक पोलीस आणि तरुणामधल्या वादाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. ट्रॅफिक पोलिसांनी चालत्या गाडीची चाबी काढून घेतली. चाबी काढून घेतल्याने चालकाला राग अनावर झाला आणि त्याने पोलिसांना गाडीची चाबी काढून घेण्याचा अधिकार तुम्हाला आहे का, असा प्रश्न उत्पन्न केला. हा प्रश्न उत्पन्न केल्यानंतर ट्रॅफिक पोलिसांची चांगलीच गफलत होताना दिसत आहे. कोणत्याही वाहतूक पोलिसांना किंवा हवालदारांना गाडीची चाबी काढण्याचा किंवा टायरमधील हवा काढण्याचा अधिकार नसतो, याचीच जाणीव या चालकाला होती. त्यामुळे हे या पोलिसांना विरोध करू शकला. या पोलिसांना दोनशे रुपये भीक द्या आणि समोर चला, अशा तीव्र कमेंट्स या व्हिडिओवर येत आहेत. नियमांचे गैरवापर करणाऱ्या अशा सरकारी अधिकाऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.